जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कित्येक वर्ष रखडलेल्या घोडगे सोनवडे घाट रस्त्याला अखेर मुहूर्त मिळालाय. सोनवडे घाट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ रविवारी खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आला. खरं तर सह्याद्रीतून कोकणात येण्यासाठी 13 घाट रस्त्यांचा उगम होतो. आता लवकरच घोडगे सोनवडे घाट उदयाला येणार आहे. या घोडगे सोनवडे घाट मार्गाच्या अलाइनमेंटमध्ये बदल झाल्याने या घाट मार्गाचा काही भाग राधानगरी अभयारण्याच्या संरक्षित क्षेत्राच्या 3 किलोमीटर क्षेत्रात येत आहे. परिणामी या घाटमार्गाच्या कामाला केंद्रीय वन्यजीव विभागाची परवानगी आवश्यक होती. तशी परवानगी न मिळाल्याने कामाची निविदा रखडली होती. कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला जोडणाऱ्या घोडगे सोनवडे घाट मार्गासाठी गेली 35 वर्ष लढा सुरू होता. मात्र विविध खात्यांच्या परवानगीचा ससेमिरा आणि राजकीय कुरघोडी यामुळे या घाटमार्गाचे काम लांबणीवर पडले होते. घाटमार्गासाठी वनजमीन केंद्रीय पर्यावरण खात्याची परवानगी आदी अडथळे पार करून कामाची निविदा काढण्यासाठी कार्यवाही करण्यात आली आहे, असे खासदार विनायक राऊत यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी कोल्हापूरचे आमदार प्रकाश आबिटकर, आमदार वैभव नाईक, सेना पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सभापती राजन जाधव, गटनेते नागेंद्र परब, संजय पडते, अमरसेन सावंत, उपवनसंरक्षक समाधान चव्हाण, तालुका प्रमुख राजन नाईक, पंचायत समिती सदस्य शीतल कल्याणकर, शिल्पा घुरिये, घोडगे सरपंच अमोल तेली, उपसरपंच गीतेश सावंत, कुंदे सरपंच सचिन कदम, दिनकर अरवारी, सुशील चिंदरकर, प्रिया परब, श्रावणी सावंत, प्राध्यापक राणे, मेघा सुकी, सचिन काळप, जयभारत पालव, बाळा कोरगावकर, दीपक आंगणे, तृप्ती सावंत, निशांत तेरसे, राजू जांभेकर, प्रवीण भोगटे, राघोबा महाले, दत्ता देशमुख, दिनकर परब, बाळू पालव, संजय शिरसाट आदी उपस्थित होते.
ते खासदार विनायक राऊत साहेबांचा आभार मानला. आभार एवढ्यासाठीच मानायला की आपण सर्वजण ज्या गोष्टीची वाट अनेक वर्ष बघतोय त्या अनेक वर्षाची काही संपूर्ण आपल्या सर्वांची जी चाललेली प्रचंड अशा पद्धतीची प्रतीक्षा फक्त आणि फक्त खासदार विनायक राऊत साहेबांच्यामुळे प्रत्यक्षात येते म्हणायला हरकत नाही. 25 वर्षांपासून आपण सर्वजण सोनवडे शिरोळा घाट फुटणार आणि मग तुम्ही सगळेजण कोल्हापूरला येणार असं तुम्हाला वाटतंय आणि आम्हा मंडळींना असं वाटतं की कोकण आमच्या जवळ येणार नाही, आमच्यातला प्रत्येक माणूस हा कोकणाशी जोडला जाईल आणि त्याच्यामुळे दळणवळणाची साधनं वाढतील, आम्हा मंडळींच्या खूप चांगल्या पद्धतीच्या आर्थिक सामाजिकदृष्ट्या अधिक सुधारणा होतील अशा सगळ्या भावना ठेवून या घाट कामाकडे आम्ही सगळेजण बघतोय. परंतु या घाट कामाकडे बघत असताना ज्या पद्धतीने या घाटकामाला अडथळे होते, ज्या पद्धतीने या घाटकामाच्या संपूर्ण प्रक्रियेला खूप अशा पद्धतीच्या किचकट बाबींचा जो काय सगळा गुंता होता तो गुंता सोडवण्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आणि मौल्यवान अशा पद्धतीचं काम खासदार विनायक राऊत साहेबांनी केलं. 2014ला मी आमदार झालो आणि 2014ला आमदार होण्यापूर्वी 2009च्या दरम्यान इथं माझ्याकडचे सगळे पत्रकार सुद्धा साहेब इथं उपस्थित आहेत, नंतर आपल्याशी पुढे मिनिटं ते बोलणार आपल्याशी. 2009ला छगन भुजबळांच्या उपस्थितीमध्ये एक कार्यक्रम झाला माझ्यावरती, घाटमाथ्यावरती, आणि त्या घाटमाथ्यावरच्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष घाटकामाचा सुरुवात झाली अशा पद्धतीची आम्ही सर्वांनी समजूत होतो. परंतु दुर्दैवानं त्यावेळेला फक्त त्या पट्ट्यातल्या कामाची सुरुवात झाली आणि त्या कामाची सुरुवात झाली आणि तेवढ्या त्या 4 किलोमीटरचा माझ्या भागातला जो सुरुवात होती तेवढीच भुजबळ साहेबांच्या हस्ते झाली आणि आम्हा लोकांना असं वाटतं की आमचं कामच आता सुरू झालं. परंतु त्यानंतर वाईल्ड लाईफची अडचण आली, इथं सगळ्या असणाऱ्या वन्य प्राण्यांचा जो काही प्रचंड अशा पद्धतीचा अडथळा होता, त्यामुळं इथं सेंट्रल वाईल्ड लाईफच्या परमिशन घेतल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत काम होणार नाही अशा पद्धतीनं फाईल बंद करून फॉरेस्ट विभागानं आपले मेकॅनिकल रिपोर्ट दिले होते. वैभव नाईक साहेबांनी मी 2014 आमदार झालो आणि नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही मंडळींनी बैठक लावली सन्माननीय बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्या दिवशी ही फाईल बंद पडलेली प्रत्यक्ष काम आम्ही मंडळींनी सुरुवात केली. ही प्रत्यक्ष जी सुरुवात आम्ही मंडळींनी केली त्याला एका बाजूला बांधकाम मंत्री चंद्रकांत दादांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं मदत आणि मार्गदर्शन आणि दुसऱ्या बाजूला खासदार विनायक राऊत साहेबांचं प्रचंड अशा पद्धतीचं मार्गदर्शन, यामुळेच हा संपूर्ण घाट कामाची अतिशय चांगल्या पद्धतीने गती लागली. प्रत्यक्ष झाड तोडीबरोबरच टेंडर फ्लॅश होण्यासाठी सुद्धा परवा मुख्यमंत्री महोदयांना आदरणीय राऊत साहेबच आम्हाला घेऊन गेले आणि राऊत साहेबांच्या आग्रहाखातर वैभवजी आणि आम्ही सगळीच मंडळी मुख्यमंत्र्यांकडे गेलो. तिथं मुख्यमंत्र्यांनी स्टेट वाईल्ड लाईफ बोर्डाची बैठक लावली, त्याला स्टेट वाईल्ड लाईफ बोर्डाने परमिशन दिली. आफ्टर that आता सेंट्रलची सुद्धा 7 तारखेला परमिशन मिळेल. टेंडरच्या प्रक्रिया झाल्यानंतर सुद्धा आपल्यासाठी खूप मोठे फ्लायओव्हर जे करायचे, कारण वन्यजीवाला कुठेही अडथळा येऊ नये अशा बेसवर आपल्याला परमिशन मिळाले आणि या वन्यजीवाचे अडथळे येऊ नये यासाठी इथं अगदी हत्ती जरी आला तरी तो त्या पुलाखालून निवांत गेला पाहिजे अशा पद्धतीची भावना ठेवून खूप चांगल्या पद्धतीनं फ्लायओव्हर करायचे. पण साहजिकच फ्लायओव्हर एवढे मोठे करायचे असतील तर बजेट वाढणार होतं आणि सुदैवानं चंद्रकांत पाटील सुद्धा विनायक राऊत साहेबांच्या सारखेच त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मदत केली आणि शेकडो कोटी रुपये, 140 कोटीचं टेंडर आता फ्लॅश होईल उद्याच्या 7 फेब्रुवारीनंतर आणि आफ्टर that हे सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा संपूर्ण निधीची अतिशय चांगल्या पद्धतीने तरतूद. एका बाजूला शासकीय कामकाजातले सगळे अडथळे दूर करण्यासाठी आदरणीय राऊत साहेब आणि दुसऱ्या बाजूला तिकडच्या बाजूचा सगळा फॉलो करण्यासाठी एका बाजूला चंद्रकांतजी पाटील आणि आम्ही आणि वैभव नाईक साहेब अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने कोकण आणि घाट माथ्यावरच्या प्रत्येक माणसासाठी आवश्यक असणाऱ्या या रस्त्याच्या कामासाठी केलेल्या प्रयत्नाला सुरुवात होते. मी मनापासून तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं साहेब आणि तुमच्याबरोबर आम्हाला बोलणाऱ्या आमच्या आदरणीय मित्रवर्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो.
सातत्याने राऊत साहेब आणि आम्ही सर्वांनी या ठिकाणी पाठपुरावा करून या वाईल्ड लाईफच्या घाटामध्ये या ठिकाणी परवानगी मिळाली पाहिजे, या प्राण्यांना कुठलीही अडचण होणार नाही यासाठी आपण जे मार्ग सुचवाल ते मार्ग आपण या ठिकाणी करून हा घाटमार्ग असला पाहिजे. मग माननीय बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांचं सुद्धा सातत्याने त्यांनी सहकार्य केलं आणि चंद्रकांत पाटील सांगितलं या घाटमार्गासाठी केवढाही खर्च असू दे तो या ठिकाणी आपण पूर्ण करूया. आणि त्यानंतर ज्या वाईल्ड लाईफला या ठिकाणी जे अंडरपास या ठिकाणी फ्लायओव्हर या ठिकाणी सुचवले आणि त्याप्रमाणे ह्या घाटमाथ्याचं पहिलं बजेट होतं ते 15-20 कोटी रुपये होणार होतं, परंतु 100 कोटीपेक्षा जास्त बजेट या घाटमाथ्याचं त्यानंतर झालं. परंतु त्यानंतर सुद्धा अनेक कमिटी वाईल्ड लाईफच्या नंतर सुद्धा इको सेन्सिटिव्ह वनसंरक्षण हे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले आणि सातत्याने हे प्रश्न राऊत साहेबांनी दिल्लीच्या स्तरावर, प्रकाश आंबेडकर, चंद्रकांत पाटील यांनी मुंबई स्तरावर या प्रश्नासाठी सातत्याने या ठिकाणी उचल ठेवली आणि हा घाटमार्ग झाला पाहिजे, हा घाटमार्ग कोल्हापूर आणि सिंधुदुर्गला जोडणारा मार्ग लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे, म्हणून हा या घाटमार्गासाठी जे जे अडचणी असतील त्या त्या अडचणी पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी केलं. शेवटची या ठिकाणी 8 जानेवारी रोजी एक बैठक होती, त्या बैठकीत सुद्धा या घाटमाथ्याला राज्य याची माननीय मुख्यमंत्र्यांकडे राऊत साहेबांनी आम्ही भेटलो आणि त्यानंतर त्या बैठकीत सुद्धा मान्यता होऊन त्या बैठकीतनं आज या ठिकाणी वर्किंग परमिशनची परवानगी मिळाली आहे. या घाटाला बजेटमध्ये गेल्या मार्च बजेटमध्ये या ठिकाणी या घाटासाठी 100 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे या घाटमाथ्यासाठी पैशाची कुठली अडचण नाही. आणि माननीय चंद्रकांत पाटील यांनी 5 कोटी रुपये या रस्त्यासाठी दिलेले आहेत आणि त्या रस्त्याचं काम सुद्धा या ठिकाणी आता लवकरच या घाटाचं या रस्त्याचं टेंडर सुद्धा निघाले आणि लवकरच येणाऱ्या महिन्याभराच्या आतमध्ये या रस्त्याचं काम पुन्हा या ठिकाणी सुरू होईल. त्याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या मुंबई गोवापासून येणारा, कणकवलीपासून हळवळपासून येणाऱ्या या रस्त्यामध्ये हळवळचं उड्डाणपुलासाठी सुद्धा आता 4 कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे, त्याचं सुद्धा या ठिकाणी लवकरच टेंडर निघणार आहे. परंतु मी तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी सांगेन की या घाटमाथ्याचं काम येणाऱ्या काही दिवसा काही महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होऊन संपेल अशी खात्री या ठिकाणचा विधानसभा सदस्य म्हणून या ठिकाणी देतो.
28/9/2018 ला वर्किंग परमिशन मिळाली पहिली, तिथे आपला पहिला विजय झाला. ही वर्किंग परमिशनची कॉपी माझ्या हातात आहे. ही वर्किंग परमिशन जी दिलेली आहे आमच्या सीसीएफ कोल्हापूरने, अरविंद पाटील मुख्य वन संरक्षक प्रादेशिक कोल्हापूर यांनी वर्किंग परमिशन दिली आणि त्या वर्किंग परमिशनच्या अनुषंगाने आमच्या चव्हाण साहेबांनी आणि आमचे जे देसाई आहेत सार्वजनिक बांधकाम खात्याचे, माणिक जाधव इथे आले की नाही मला माहिती नाही, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. या अधिकाऱ्यांनी कामाला सुरुवात केली म्हणून सप्टेंबर पासून आता जानेवारीमध्ये प्रत्यक्ष आपण कामाला सुरुवात केली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा अवघ्या 15 दिवसामध्ये स्टेट वाईल्ड बोर्डाची मीटिंग घेतली आणि 8 जानेवारी, कालच्या 8 जानेवारीला केंद्र सरकारच्या वाईल्ड लाईफचे एक फक्त नुसतं अप्रुव्हल लागतं, त्याच्यासाठी परमिशन नाही, फक्त राज्याच्या बोर्डाने जे अप्रुव्हल दिलेलं आहे त्याच्यावर फक्त शिक्कामोर्तब करायचं, ती सुद्धा 7 फेब्रुवारीला लागलेली आहे. आम्ही सावंतवाडी असो, कोल्हापूर असो किंवा मुंबई असो किंवा दिल्ली असो किंवा डेहराडून असो, या कोणत्याही ठिकाणच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी या कामाला आडकाठी आणलेली नाही. ते बॉम्बे नॅचरल हिस्ट्रीची जी लोक आली होती, म्हणजे अख्ख्या देशाची एक कमिटी असते, त्यामध्ये अतिविद्वान लोक असतात अख्ख्या देशाची, म्हणजे ज्यांना फक्त घोषणा करायची आहे त्यांच्यासाठी आम्ही हे डिटेल सांगतो, नाही तर तुम्हाला डिटेल सांगण्याची गरज नाही, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवता. हा घाट रस्त्याचं किती 84 योनीतून जावं लागतं, तर अख्ख्या देशाची जी काय बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जी असते त्यांची ती सुद्धा कमिटी आणली आम्ही. डॉक्टर आपटे त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही गेलो. माननीय आमचे उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना फोन केला होता, ती सुद्धा कमिटी इथे आली. ती कमिटी मागच्या मे महिन्यामध्ये आली. ती कमिटीने पूर्ण डोंगर चढून पाहिलं. मुंबईला गेल्यानंतर अख्ख्या देशातले बाकीचे सगळे लोक हे विरोधात म्हणजे काय गरज आहे, आंबोली तिकडे गगनबावडा तिथे हे तिथे ते ते वगैरे. मग ते आमच्या आपटे साहेबांना आम्ही अगोदर भेटून सांगितलं होतं की आंबोली घाट आता भरोसा नाहीये, कोणत्या वेळेला तो घसरू शकतो. गगनबावडा रस्ता आहे तो सुद्धा ढेपाळायला लागलेला आहे, फोंडा घाट त्याचाही काय भरोसा नाही. म्हणून कोकण आणि कोल्हापूर यांना जोडणारा सर्वात सुरक्षित आणि अत्यंत जवळचा रस्ता म्हणजे हा घोडगे सोनवडे आटपाडी हा रस्ता आहे. जवळजवळ 40 किलोमीटर पूर्ण होणार जवळ अंतर येणार आहे. आणि मग ज्या वेळेला हा रस्ता होईल त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांचा होणारा जो व्यवहार आहे, रोटी बेटी व्यवहार असतील, भाजीपाला असेल, दळणवळण असेल, दूध असेल, इकडची मच्छी तिकडे जायची असेल, हा सगळा व्यवहार अत्यंत कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र ह्या व्यवहाराच्या दृष्टीने अत्यंत सुरळीत आणि अत्यंत जवळचा रस्ता होणार आहे. आणि भविष्यामध्ये या